बापू, कुस्ती झाली, जाऊ द्या.
पंचांनी काळजीपूर्वक लक्ष द्यावं.
निर्णय देतील. या पैलवानाला पिढी बापू उलट झोपवा, उलट उलट झोपवा असं.
सर्वांनी पंचांना सहकार्य करावे, मध्ये कोणी येऊ नये, प्रेक्षकांना कुस्तीचा आनंद घेऊ द्या.
पंचांव्यतिरिक्त पुढे कोणी जायचं नाही आणि या दोरीच्या निशाणीच्या पुढे यायचं नाही. आपले गावातलेच पालक जर असं कुस्ती बघा, अशा कुस्तीमध्ये गोंधळ घालत असतील तर त्या योग्य होणार नाहीत. आपल्या गावानेच दक्षता घ्यायची. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, इकडे पर्यंत येऊ द्या, दोरीपर्यंत येऊ द्या त्यांना. त्यांना हात नका लावू, दोरीपर्यंत येऊ द्या. तुम्ही उठा तिथून. नाही, तुम्ही उठा तिथून. जाऊ द्या, जाऊ द्या, तिकडे जाऊ द्या, काही बिघडत नाही, तिकडे जाऊ द्या, तिकडे कुस्ती नाहीये. सर्व कुस्त्या अतिशय सुंदर आहेत, बघण्यासारख्या आहेत. प्रेक्षकांनी कुस्त्या बघण्याचा आनंद घ्या.
त्या दगड उचलून घे म्हणा तेवढा.
पुढे ये थोडा.
बघा, प्रेक्षकांनी कुस्ती एखादी झाल्यानंतर जरा टाळ्या बिळ्या वाजवत चला. चांगले पैलवान असतात, फार कष्ट करणारे असतात. बघा, 100-100, 200-200 उठबशा, जोर बैठक, त्यांनी बिचाऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली असते आणि तास तास, 2-2 तास व्यायाम केलेला असतो, पकड केलेली असते. त्यांना प्रोत्साहन म्हणून जरा टाळ्या वाजवत चला कुस्ती मारल्यानंतर. चालू आहेत का? हो, ही 1500 रुपयाची आहे. ना, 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 ना.
दोन पाणी एक 50 रुपये कोणतं?
कुस्ती झाली. दोघांनी लावलेली कुस्ती पण. बघा, सुंदर अशा कुस्त्या चालू आहेत. मध्ये पैलवानांनी गर्दी करू नका. किशोरच्या कुस्तीचा निकाल लागलेला आहे. तुम्ही लहान पोरं, हे लहान पोरं बाजूला करा बरं आता. ते लहान पोरांच्या कुस्त्या नाही लावायच्या आता, संपल्या. तुम्ही.